नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या M N Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण saravsanch दोन पॉईंट दोन मधील कृती म्हणजे प्रश्न क्रमांक सातवा हा आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला मग आजच्या कृतीला आपण सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक सातवा आहे, वर्गमुळात दोन एक्स चा वर्ग अधिक सात एक्स अधिक पाच वर्गमुळात दोन बरोबर शून्य हे समीकरण अवयव पद्धतीने सोडवण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. मग आपण सर्वप्रथम या कृतीला साईडला सोडून घ्यायचं. मग आपण साईडला सोडून घेऊ. वर्गमुळात दोन एक्स चा वर्ग अधिक सात एक्स अधिक पाच वर्गमुळात दोन बरोबर शून्य. मग आपल्याला वर्गमुळात दोन आणि पाच वर्गमुळात दोनचे गुणाकार करून येणाऱ्या गुणाकाराचे आपल्याला अवयव पाडायचे आहे आणि सात एक्स एवढी आपल्याला किंमत घ्यायची आहे. मग वर्गमुळात दोन गुणेला पाच वर्गमुळात दोन. मग वर्गमुळात दोनच्या बाहेर काही नाही, ज्याच्याकडे काही नसतं त्याच्याकडे एक असते, म्हणून एक गुणेला पाच. बाहेरच्या संख्यांची नेहमी गुणाकार करायचा आणि आतमधल्या संख्यांचा नेहमी गुणाकार करायचा. वर्गमुळात दोन गुणेला वर्गमुळात दोन, एक गुणेला पाच किती तर पाच, वर्गमुळात दोन गुणेला वर्गमुळात दोन किती तर वर्गमुळात चार, पाच गुणेला चारचं वर्गमूळ दोन, पाच गुणेला दोन दहा. आता आपण या दहाचे अवयव पाडूया. दहाचे अवयव म्हणजे आपल्याला जोडी पाहिजे, तर आपल्याला सात आलं पाहिजे. मग पाच गुणेला दोन म्हणजे दहा अधिक पाच अधिक दोन बरोबर अधिक सात. मिळाले की नाही विद्यार्थी मित्रांनो? मग आपल्याला सात पाहिजे होते तर सात मिळाले. मग आपण हे दोन अवयव लिहून घेऊया. ज्या पद्धतीने आपले खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, अशाच पद्धतीने आपण हे अवयव लिहायचे. म्हणून वर्गमुळात दोन एक्स चा वर्ग अधिक पाच एक्स अधिक दोन एक्स अधिक पाच वर्गमुळात दोन बरोबर शून्य. या दोघांमध्ये काय सारखं दिसतंय आपल्याला? एक्स सारखा दिसतंय, म्हणून एक्स कॉमन काढा, म्हणजे वर्गमुळात दोन एक्स राहील अधिक पाच राहील. आता इथे नेमकं काय काढायचं? इथे दोन एक्स काढायचं की एक्स काढायचा की दोन वर्गमुळात दोन? इथे आपल्या डोक्यामध्ये एक चिंता निर्माण होते की नेमकं आपण काय काढायचं कॉमन. तर इथे विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, नेहमी वर्गमुळात दोन काढायचं, फक्त दोन. हे I am P आहे, लक्षात ठेवा.
आणि ही कृती पत्रिका बरेचदा परीक्षेला येऊन गेलेली आहे, म्हणून या कृती पत्रिकेचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला येणाऱ्या दोन हजार पंचवीस मधील परीक्षेमध्ये पेपरला येणाऱ्या क्वेश्चन मध्ये आपल्याला कधीही प्रॉब्लेम जाणार नाही. होऊ शकते की आपल्या सेमिस्टर पॅटर्न नुसार तुमचा पेपर ऑक्टोबर नोव्हेंबरच्या जवळपास असू शकतोय, म्हणून आपण आपल्या त्या पद्धतीने तयारी करावी. वर्गमुळात दोन कॉमन काढलं तर काय राहील, तर इथे राहील वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच. काय राहील? वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच. दोन्ही सारखेच आले, दोन्ही सारखे बरोबर शून्य. मग आपण दोन्ही सारखे आहेत एकदा लिहून घेऊ. वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच, दुसरा ब्रॅकेट लिहायचं एक्स अधिक वर्गमुळात दोन बरोबर शून्य. वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच किंवा एक्स अधिक वर्गमुळात दोन बरोबर शून्य. म्हणून वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच बरोबर शून्य किंवा एक्स अधिक वर्गमुळात दोन बरोबर शून्य. वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच बरोबर शून्य किंवा एक्स अधिक वर्गमुळात दोन बरोबर शून्य, एक्स बरोबर वजा पाच छेद वर्गमुळात दोन. हे अधिक आहे, तिकडे गेल्यावर उजव्या बाजूला वजा होईल, वर्गमुळात दोन हे गुणाकारात इकडे गेल्यावर भागाकारात जाईल, किंवा एक्स बरोबर अधिक दोन आहे तिकडे गेल्यावर वर्गमुळात वजा दोन. अशा पद्धतीने आपण समजा हे गणित एक्झाम्पल आलं आपल्याला तरी सोडू शकतो. आणि कृतीपत्रिका म्हणून जर आलंच तर मग आपल्याला नुसते कृतीपत्रिकामध्ये फक्त बॉक्स भरायचे असतात, तर ते बॉक्स कसे भरायचे ते आता आपण बघूया. बघा तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या पद्धतीने एक्स आहे म्हणजे आपला हा बॉक्स असेल, दिसतंय का? एक्स आहे, वर्गमुळात दोन आहे, म्हणजे हा स्टेप कृतीपत्रिकेमध्ये काढली जातोय आणि तिसऱ्या क्रमांकाची स्टेप दिल्या गेलेली आहे. तर एक्स वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच लिहिला. हाच ब्रॅकेट पद्धतीने इथे सुद्धा तसंच येईल, वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच. दिसत नसेल अंडरलाईन करून ठेवतो.
बघा पुढे बघा, दुसरं दुसरा बॉक्स आहे आपला, दिसतंय का? बॉक्सला मी पूर्ण बॉक्स करते. वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच एक्स अधिक वर्गमुळात दोन दिसतंय आपल्याला. पुढे बघा, पुन्हा हाच ब्रॅकेट खाली आला जसा इथे दिसतोय तसा, ही काढल्या गेली डायरेक्ट, आता ही आली वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच. आता एक्स ची किंमत किती आली? ही स्टेप काढल्या गेली, एक्स ची किंमत किती आली तर वजा पाच छेद वर्गमुळात दोन. वजा वर्गमुळात दोन ऑलरेडी आलेली आहे, इथे सुद्धा दिलेली आहे. मग समीकरणाचे मुळे, समीकरणाची मुळे वजा पाच छेद वर्गमुळात दोन आणि वर्गमुळात दोन आहे. अशा पद्धतीने आपण ही कृतीपत्रिका सोडू शकतो. आपल्याला ही कृतीपत्रिका समजली असेलच. यासोबतच हे जे आपण दिलेलं जे गणित आहे या गणितामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं गणित आपल्याला यावर्षी परीक्षेला येऊ शकतंय. मग या गणिताला सुद्धा आपल्या वहीमध्ये योग्य पद्धतीने लिहून ठेवा. दरवर्षी कृतीपत्रिका येईल असे सुद्धा नाही, अशा पद्धतीचे गणित सुद्धा येऊ शकतंय. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या दहावीच्या विद्यार्थ्यांसोबतच इयत्ता नववीच्या आणि इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी गणिताचे व्हिडिओ आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलवर दिलेले आहेत आणि खास करून आपल्या एम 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 एस नावाच्या विद्यार्थ्यांसाठी इयत्ता आठवीतील जी परीक्षा आहे, चला शिकूया एन एम एस या सिरीज मधील मिशन दोन हजार चोवीस पंचवीस चे व्हिडिओ सुद्धा आपल्या विद्यार्थी मित्रांना दिलेले आहेत. यासोबतच आज आपण डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आपल्या फेसबुकची, इंस्टाग्रामची आणि टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन सुद्धा आपल्या इंस्टाग्रामला, फेसबुकला आणि टेलिग्रामला फॉलो करा. भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपल्या एम एन मॅथ मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.